और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आज 10 जून 2025 आणि आपण जर बघितलं तर आज वटसावित्री आहे, म्हणजे वटपौर्णिमा आहे. आणि या वटपौर्णिमानिमित्त जर आपण बघितलं अनेक वर्ष, गेल्या अनेक वर्षापासून जर बघितलं की महिलांना म्हणजे जे सौभाग्यवती आहेत तर त्यांच्यासाठी वडाचं झाड कुठे भेटत नाही आणि जे काही जुने वडाचे झाड होते ते देखील जुने झाले कारणाने किंवा काहीतरी कारणास्तव ते काढून टाकण्यात आले. आता नागरिकांना म्हणजे खास करून महिलांना जवळपास कुठे वडाचं झाड उपलब्ध नसल्याने मग त्या ठिकाणी ज्या सौभाग्यवती महिला आहेत तर त्या वडाच्या झाडाच्या फांद्या ज्या कापून विकल्या जातात ते घेऊन किंवा एखादी वडाची फांदी तोडून ते घरी आणून पूजन करत असतात. परंतु आपण जर वटपूजन करतो तर त्या दिवशी वडाची पूजा करणं महत्त्वाचं असतं. वडाची झाडाची फांदी तोडणं हेच चांगलं नसतं. हिंदू संस्कृतीच्या अनुषंगाने आपण वटपूजन जे आहे तर ते वडाची झाडाची पूजा करून केलं पाहिजे. परंतु वडाचं झाड उपलब्ध नसल्यामुळे तुम्ही जर बघितलं हे 5वं वर्ष आहे की आम्ही या ठिकाणी वडाचं मूळ म्हणजे ओरिजिनल मूळ वडाचं झाड आपण सोबत ठेवून त्या ठिकाणी एक स्टेज करून एक व्यासपीठ करून ज्या सौभाग्यवती महिला आहेत तर त्यांना या ठिकाणी वडाची प्रदक्षिणाकरिता हे स्टेज उपलब्ध करून दिलं आहे. वटपूजनसाठी स्टेज उपलब्ध करून दिलं आहे. आपण जर बघितलं तर महिलांसाठी आपण या ठिकाणी थंड पाण्याची सोय केली, कारण अतिशय उष्णता आहे तर त्यासाठी खास थंड पाणी केलं आहे. ब्राह्मणाची सोय देखील या ठिकाणी केली आहे. तर अशा सुविधा म्हणजे जेवढ्या सुविधा देऊ शकतो त्या सुविधेतून आज या ठिकाणी वटपौर्णिमा जी आहे ती साजरी होत आहे. आणि आपण जर बघितलं की लालगड शाखा असेल, समृद्धी सामाजिक संस्था असेल, ही राजकारण कमी आणि विकासाची कामं किंवा समाजकारणाची कामं जास्त करते आणि त्याचंच एक स्वरूप म्हणून आज वटपौर्णिमा आहे. तर आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा सुविधा देऊ शकतो किंवा लोकांना सोयीस्कर होईल अशी कामं आम्ही या ठिकाणी सातत्याने करत आहोत आणि यापुढे देखील करत राहू ही तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चालेल ना?
खूप सुंदर आणि म्हणजे दरवर्षी करतात आता हे, पण म्हणजे आम्हाला खूप म्हणजे म्हणतात ना ते वडाचं झाड आता इथे एकच नाहीये, पण ह्यांच्यामुळे आम्हाला ते इतकं छान होते ना वटसावित्रीची पौर्णिमा, खूप छान वाटतं खूप. या वर्षी तर त्यांनी भटजी वगैरे मस्त चांगलं केलं एकदम.
वहिनी, आता अजून एक सांगा.
आज वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्त आज सर्व माता भगिनी जमलेल्या आहेत आणि आपण त्यांच्यासाठीच खास वडाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त आपण मंडप घालून वडाच्या झाडाचं पूजा करण्यासाठी छान प्रकारे आयोजन केलेलं आहे. आणि कुठेही झाड नसताना आपण इथे चौकात, लालचक्की चौकात मनसेच्या तसेच समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने आपण त्याचे आयोजन केलं आणि तिथे सर्वांना आल्यानंतर बघितल्यानंतर खूप छान वाटते आणि सर्व माता भगिनींना आनंद वाटतो आणि छान प्रकारे सर्वच आपला सजून आलेले असतात, तर सर्वांनाच बघायला आनंद वाटतो. हेच माता भगिनींचा आनंद आपल्यासाठी खास आहे, म्हणून आपण दरवर्षी त्यांच्यासाठी तरी खास आपण हे आयोजन करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.